महाराष्ट्रात loksabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना संरक्षण मंत्र्यांचा मतदारसंघ म्हणून dhule मतदारसंघाकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना आव्हान देण्यासाठी काँग्रेस आघाडीने kunal patil यांना उभे केले असताना जनतेचा कौल कुणाकडे आहे हे जाणून घेण्याचा रिपोर्ट prabandhbhumi न्यूज चॅनलकडून केला जात आहे. प्रधानपदी narendra modi की राहुल गांधी?
narendra modi.
खासदार म्हणून कोणाला निवडणार?
सुभाष
सुभाष बाबा भामरेच का?
त्यांचा एक अ, कार्यक्रम म्हणजे अ, सर्व काही व्यवस्थित आहे आणि मूळ मुद्दा म्हणजे कामं व्यवस्थित चालू आहेत, सर्व काही व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे बा सुरेश बाबा बाबा.
तुम्हाला खासदार म्हणून कोणाला तुम्ही निवड कराल?
खासदार म्हणून का सुभाष भामरे.
narendra modi हवेत की राहुल गांधी?
narendra modi.
कारण
आतापर्यंत सगळे चांगले कामं केले, सगळ्यांचे योजना वगैरे लाभ राबवल्या, त्यानंतर शेतकऱ्यांचं सगळ्यांचं कल्याण केलं आतापर्यंत. आणि जो काळा पैसा होता तो उघडकीस आणला आणि सगळ्यांच्या खात्यांवर चांगल्या प्रकारे पैसे वगैरे टाकले, सगळ्या शेतकऱ्यांना खुश केलं. त्यासाठी आपल्याला नरें narendra modiच पाहिजे.
काँग्रेस तर म्हणतोय की narendra modiंनी शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही.
आतापर्यंत आपण नेटवर जरी गेलो, मोदी मोदीच्या नावाने आपल्याला सगळ्या गोष्टी योजना ला राबवल्या दिसतील. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत आतापर्यंत. आणि शक्यतो narendra modi असेल तर आपली भारताची प्रगती होऊ शकते.
आपलं नाव काय?
निलेश कुलकर्णी, खातुर्डे.
का बरं?
हो.
narendra modi की राहुल गांधी?
narendra modi.
आणि खासदार म्हणून
subhash bhamare.
का?
कारण की त्यांनी कामं केले आमच्याकडे.
काय काय कामं केले?
त्यांच्याकडे आमच्याकडं ते आपलं नदीचे पाणीचे मंजूर करून दिले, धरणं मंजूर करून दिले, त्याच्यानंतर रस्त्याचे कामं वगैरे केले त्यांनी.
मॅम यांनी भाऊ.
मोदीवर.
खासदार म्हणून
सुभाष भामरे.
कारण काय तुमचं मत काय?
मोदींचं नेतृत्व चांगलं आहे देशासाठी आणि राहुल गांधीला हे असं आहे की त्याला नीट इथं भा भारतात बोलता येते तर विदेशात जाऊन काय बोलणार आहे? देशाची जर चांगले ठेवायचे असेल तर मोदीशिवाय पर्याय नाही. मोदी हे म्हणजे जे काही सर्जिकल स्ट्राईक जे केले ना, त्याच्यासाठी मोदी हे एक चांगला पर्याय आहे.
का?
कारण की शेतकऱ्यांसाठी खूप चांगलं आहे. शेतकऱ्यांसाठी हमी भाव वगैरे याच्यासाठी आम्हाला स काँग्रेसची गरज आहे. bjp हे काँग्रेससाठी नाही.
खासदार म्हणून subhash bhamare का? राहुल बाबा का नाही?
सुभाष भामरेंनी आमचा माणूस, फौजी माणूस त्या बाजूला गेला, त्यांनी परत आणला. त्यांचं फौज.
तुम्हाला पंतप्रधानपदी narendra modi हवेत की राहुल गांधी?
पाहिजे, narendra modiच पाहिजे वरती. पण
आणि खा खासदार म्हणून?
खासदार म्हणून कुणाल बाबा पाहिजे,
कारण
कारण भामरे साहेब पाच वर्ष झाले आलेच नाही इकडे आमच्याकडे. आणि वरती जे narendra modi पाहिजे, कारण की त्यांच्या जे योजना आहेत त्या चांगल्या आहेत. त्याच्यानंतर फक्त त्यांनी ग्रामीण भागात ग्रामीण भागाचा विचार करायला पाहिजे त्यांनी शेतकऱ्यांचा, कारण कारण ग्रामीण भाग जो आहे तो सर्वस्वी शेतकऱ्यांवर अवलंबून आहे. तर ते हिशोबाने त्यांनी शेतीमालाला भाव, ग्रामीण भागाचा विचार करायला पाहिजे. शेतकऱ्यांचे जे धोरण आहे त्यांचं ते चुकतंय तेच साहेबांचं. तर त्यांनी ग्रामीण भागाचा विचार करायला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा, जेणेकरून खास करून शेतकऱ्यांचा विचार करायला पाहिजे त्यांनी.
शेतकरी खुश म्हणजे व्यापारी खुश होणार.
शेतकरी.
पाहिजे
narendra modiच पाहिजे.
खासदार म्हणून.
खासदार म्हणून आपले भामरेच पाहिजे. पण एवढा एक विचार करायला पाहिजे, शेतकऱ्यांचा त्यांनी अजिबात विचार केलेला नाही. पण आता तरी त्यांनी विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांचा कांदा कवडीमोल झाला आहे, पिकून काही उपयोग झाला नाही बरं का. तर त्यांनी विचार केला पाहिजे शेतकऱ्यांच्या बाबतीत. प्रत्येक म्हणजे प्रत्येक मालाला भाव नाही शेतकऱ्याचा. शेतकऱ्याचा त्यांनी पूर्ण कंबर मोडलेला आहे. बाकीचं जे नोकरदार आहेत त्यांना सातवं वेतन आठवं वेतन काय असेल ते लागू केलेलं आहे, पण शेतकऱ्याला त्या त्याचा काही उपयोग झालेला नाही.
शेतकऱ्यांना त्यांनी सहाशे सहा हजार रुपये देण्याचं मान्य केले आहे ना?
अहो, त्याच्याने काय होतं तुम्ही बघा ना, शेतीला किती खर्च लागतो. आज कांद्याला जर विचार केला तर कांद्याचा जर प्रश्न पाहिला, अहो कवडीमोल किंमत नाही त्या कांद्याला. आणि तो कांदा आपण शेतकरी इतक्या म्हणजे कष्टाने कमवतो, एक एक वापर एक एक कांदा गोळा करून त्याची किंमतची त्याची त्याची अजिबात किंमत ठेवलेली नाही त्यांनी. पण तरी सुद्धा आम्ही काय म्हणतोय की मोदी सरकार पाहिजे केंद्रामध्ये, आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत विचार हा केलाच पाहिजे.
हेच एक आम्हाला म्हणायचं आहे.
देणार आहेत लोक.
मोदी पाहिजे का तुमचं काय मत आहे?
मोदीजी? मोदीशिवाय कोण देणार होय?
भारतात मोदीच पाहिजे.
हां.
आपल्या इथं कोणी आलं तरी चालेल.
खासदार म्हणून?
खासदार म्हणून कोणी आलं चालेल, पण वरती मोदीचं सरकार पाहिजे.
मग खासदार कोणी आलं तर मोदी कसे येतील वरती?
आता सर्व पक्षांवरती येणार.
नाही हो, फुल निवडे तेव्हा मोदी ना
हा.
फुलंच यायला पाहिजे.
मग दुसऱ्या वरात मग कशात द्यायला, कशात?
कधी मोदी हवेत की राहुल गांधी?
मोदी पाहिजे.
आणि खासदार म्हणून सुभाष बाबा की कुणाल बाबा? भाजपचे सुभाष बाबा आहे आणि काँग्रेसचे कुणाल बाबा आहे.
सुभाष बाबाच पाहिजे.
कारण?
थोडी आवड आहे त्याच्यामुळे मी बोलतो.
अच्छा.
subhash bhamare.
subhash bhamare.
तुम्हाला?
सुभाष भामरे.
तुम्हाला का?
चांगलं काम आहे.
काय काय काम केलं?
भरपूर काम केले आणि चाळीस वर्षात मंत्रिपद मिळालं दिलं नव्हतं काँग्रेस. या भाजपने त्यांना दिलं आमच्या भागात.
काम करणारे माणसं आहेत ते
आणि माणूस पण चांगला आहे.
हा.
कामं चांगले केलेले आहेत सुभाष भामरे.
चाळीस वर्षात मंत्रिपद दिलं नव्हतं काँग्रेसने, हे सांगायचं.
खरी गोष्ट आहे.
शंभर टक्के मतदान होईल त्यांना.
हा, शंभर
शंभर टक्के मतदान.
कारण काम करणारे माणसं हा.
भरपूर कामं केले.
काँग्रेसमध्ये सगळं भ्रष्ट आहे.
समजा समजा गावागावी आहे.
कामं व्हायलाच पाहिजे. अजून पण कामं
राष्ट्रवादीवाले बी तेच.
हा.
याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा prabandhbhumi चॅनल सबस्क्राईब करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.